Majhi Vasundhara GREENTEAM.
नमस्कार. पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन आयोजित माझी वसुंधरा ग्रीन टीम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पर्यावरण संवर्धन आणि पर्यावरणाचं रक्षण आता ही काळाची गरज झालेली आहे. किंबहुना काळाप्रमाणे जशा पुढे पुढे जाणाऱ्या अनेक गोष्टी आहेत, त्याचप्रमाणे आपल्या पर्यावरणाचं रक्षण आपणच करायला हवं आणि तरच पुढच्या पिढीपर्यंत हा जो वारसा आहे तो वारसा अधिक उत्तम रीतीने आपण ठेवू शकू. ही जाण, ही जाणीव अधिक प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा विचार आणि विषय आपल्या या माध्यमातून आपण करत असतो आणि त्यासाठीच माझी वसुंधरा ग्रीन टीम मध्ये अनेक जण सहभागी होतात. आज जिचा सहभाग आपल्यासोबत होणार आहे, खरं तर हास्य जत्राच्या माध्यमातून ती आपल्यापर्यंत आलीच आहे, पण त्याचबरोबर अनेक मालिका, चित्रपट या सगळ्याच्या माध्यमातून सुद्धा तिने आपल्या सोबत एक चांगला बॉन्ड तयार केलेला आहे आणि अशी हास्य जत्रा फेम नम्रता संभेराव आज आपल्या सोबत आहे. नम्रता, स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार नम्रता.
नमस्कार उत्तराताई.
ग्रीन टीम मध्ये, येस नम्रता, ग्रीन टीम मध्ये तुझा सहभाग झालेला आहे आणि माझी वसुंधरा असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा माझ्या वसुंधरेचं संवर्धन करणं आणि रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. तर त्या दृष्टीने आज काय सांगशील या ग्रीन टीम मध्ये तुझा सहभाग झाल्याबद्दल?
सर्वप्रथम मी खरंच खूप मनापासून आभारी आहे की तुम्ही मला सहभागी करून घेतलं, तुमच्या सामील करून घेतलं तुमच्या ग्रीन टीम मध्ये. आणि खरंच अत्यंत सुंदर आणि अत्यंत असा महत्त्वाचा असा विषय माझी वसुंधरा. आणि मी सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचे खरंच मी मनापासून आभार मानेन की त्यांनी इतकं उत्तम अभियान त्यांनी आयोजित केलेलं आहे. कारण मला असं वाटतं या सगळ्याची खूप जास्त गरज आहे, काळाला गरज आहे, आपल्या सगळ्यांना गरज आहे.
बरोबर.
कारण आपण खूप रिलॅक्स झालोय. आपण हवं तसं वाटेल तसं जगतो, वाटेल तसं राहतो.
अगदी.
पण मला असं वाटतं की आपण थोडंसं सजग होण्याची गरज आहे. थोडंसं आपण शिस्तपूर्वक आपण जगण्याची गरज आहे. शिस्तप्रिय झालं पाहिजे आपण. स्वतःला काही शिस्ती लावून घेतल्या पाहिजेत. जशा शाळेत असताना आपल्याला आपले पालक, आपले अ, अ, शिक्षक आपल्याला शिस्त लावत असतात.
हं.
तशी आता गरज आहे, आपण तेवढे हुशार झालेलो आहोत, आपण तेवढे मॅच्युअर्ड झालेलो आहोत, की आपण आपल्याला काही शिस्त लावायची गरज आहे. जसं की मी म्हटलं, की मग मला आमचा हा तर नेहमीचा विषय असतो.
अगदी खरं आहे.
मी आणि माझी मैत्रीण आहे हास्य जत्रेतली चेतना भट.
हं.
आम्ही रोज एकत्र प्रवास करतो आणि जेव्हा प्रवास आमचा घोडबंदर रोडने आम्ही रोज येतो.
बरोबर. हो.
तर अजूनही घोडबंदर रोडला आजूबाजूला दुतर्फा झाडं आहेत, डोंगर आहेत, टेकड्या आहेत. तर तिथून येताना आम्ही रोज शूटिंगला असं वाटतं आम्ही कुठल्यातरी छान पर्यावरणाच्या ठिकाणी चाललोय की काय.
<chuckles>
आपोआप चेहऱ्यावर एक छान स्माईल येतं.
<laughs> क्या बात है!
आपोआप काय म्हणूयात फ्रेशनेस येतो.
अगदी.
मग आम्ही खिडक्या खाली करतो, फ्रेश एअर घेतो. कारण ती हवा आपल्याला खूप क्वचितच बघायला मिळते.
वाह!
पण हे सगळं जेव्हा घोडबंदरला ट्रॅफिक नसतं तेव्हा.
वाह!
<laughs> ट्रॅफिक असलं की मग सगळ्या गाड्यांचा धूर आणि हे सगळं आहेच.
<laughs> हो, करेक्ट.
पण आम्ही अगदी सकाळी सकाळी 7 वाजता जेव्हा निघतो तेव्हा बऱ्याचदा आम्हाला एक मोकळी हवा, स्वच्छ शुद्ध हवा आम्हाला अनुभवायला मिळते.
हं, हं.
सो मला असं वाटतं की हे खूप गरजेचं आहे.
वाह!
पर्यावरण जर चांगलं असेल तर आपोआप आपल्याला सुद्धा आपल्याही चेहऱ्यावर छान एक स्मितहास्य उमटतं आणि त्याने आपला दिवसही चांगला जातो.
खरं, खरं. वाह! म्हणजे नम्रता इतकं सुंदर सांगितलंस, की आज शहरामध्ये राहताना सुद्धा आपल्याला या निसर्गाची साथ मिळू शकते.
हो, हो.
कारण तू म्हणलीस तसं की सकाळी-सकाळी निघाल्यानंतर सुंदर वातावरण आणि मला असं वाटतं त्या वातावरणातली एनर्जी जी आहे ती तू भरून घेत असशील तुम्ही दोघी आणि मग ती एनर्जी तुमच्या कामामध्ये तुम्ही दाखवत असाल.
हो. हो, हो.
पण खरंच आहे, एकूणच या पर्यावरणामुळे किंवा पर्यावरणाचं संवर्धन केल्यामुळे म्हणजे पूर्वी म्हणजे तू आता म्हणालीस तसं की लहानपणी आपल्याला शाळेत शिक्षक सांगायचे, आई-वडील सांगायचे. आता नवीन जनरेशनला पुन्हा एकदा हे सांगायची गरज वाटते का? किंवा नवीन जनरेशन कशा प्रकारे ह्याच्याकडे बघतेय, काय वाटतं तुला?
मला असं वाटतं नवीन जनरेशन खूप जास्त हुशार आहे. कारण आता माझा स्वतःचा 5 वर्षाचा मुलगा आहे.
हं.
तो मला कधी-कधी खूप तो सरप्राईज करत असतो, की तो खूप लहान होता, मला वाटतं 2-2.5 वर्षाचा वगैरे किंवा 3 वर्षाचा नुकताच बोलायला लागला होता.
हं. हं.
तो खूप लहान होता तेव्हा आम्ही सगळे खूप खाली बिल्डिंगच्या सोसायटीच्या खाली आम्ही फेऱ्या मारत होतो.
बरं.
तर तो तिकडे काही झाडं तोडायला काही माणसं आली होती.
हं.
तर ती लोकं झाडं तोडत होती.
बरं.
तर तो खूप चिडला त्यांच्यावर. "तुम्ही का झाडं तोडताय?" आणि अगदी लहान मुलं जशी एकदम असा अँग्री झाला होता तो आणि खूपच जास्त रागावलं त्यांच्यावर, "तुम्ही का झाडं तोडताय?
<laughs> हां.
झाडं चांगली असतात. मला नाही आवडत झाडं. झाडं रडतील.
अरे वाह!
त्यांना त्रास होईल. त्यांना तुम्ही नका मारू." असा एक 2.5-3 वर्षाचा मुलगा. म्हणजे मला असं वाटतं की लहान मुलांना ही जे आपली आपल्या आजूबाजूचा जो आपलं जे आजूबाजूचं वातावरण आहे, ही जी ग्रीनरी आहे, ती त्यांना सुद्धा खूप आवडते आणि त्यांचं पण एक छोटासा एक बॉन्ड झालेला असतो त्या पर्यावरणाशी.
गुड. हं. अगदी, अगदी.
आणि मला वाटतं आता सुद्धा तो 5 वर्षाचा झालाय, तर आत्ताही तो घरामध्ये त्याला मी सवय लावली आहे, की कुठेही रॅपर्स फेकायचे नाही, ते कचऱ्याच्या डब्यातच गेले पाहिजेत.
<chuckles> हां.
आणि हो, तो त्याचं स्वतःचं ताट उचलतो स्वतः, स्वतः आतमध्ये किचनमध्ये नेऊन ठेवतो.
वाह!
अशा त्याला खूप बारीक-बारीक शिस्ती लावलेल्या आहेत.
खूप छान.
हो, कारण जसं आपण जेवढा पसारा वाढतो, तेवढी धूळ वाढते, तेवढे कॉकरोच होतात, तेवढे आजार उद्भवतात.
वाह! वाह! हो. <chuckles>
तर मला असं वाटतं ही एक चेन आहे आणि ही आपण आपल्या घरापासून सुरुवात केली पाहिजे याच साखळीची.
हं. अगदी, अगदी. मला वाटतं नम्रता ही खूप महत्वाची गोष्ट तू सांगितलीस. कारण आपणच आपल्या काही सवयी ज्या आहेत त्या मुलांना लावत असतो आणि मग त्याच सवयी ती मुलं पुढे मोठी झाल्यानंतर अंगीकारतात आणि अतिशय उत्तम रीतीने त्याचा विचार करू शकतात.
हो,
पण जसं तू म्हणालीस ना, की स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे, तर आपली जी ई प्लेज आहे, तर तुझी ई प्लेज आहे ती पण तू सुका कचरा, ओला कचरा वेगळा करायचा या संदर्भात घेतलेली आहेस आणि त्याचं हे एक छानसं सर्टिफिकेट तुला मिळालेलं आहे.
हो, हो, हो.
तर काय सांगशील या <chuckles> प्लेजबद्दल?
वॉव! Thank you.
हं.
एकतर खूप आधी ही संकल्पना अशी इतकी अवेअरनेस नव्हता ह्या संकल्पनेबद्दल लोकांमध्ये, की आपण सुका कचरा आणि ओला कचरा हा वेगवेगळा केला पाहिजे.
बरोबर. हं.
आपण जे एक डस्टबिन येतं त्याच्यामध्ये आपण सगळा कचरा फेकायचो. पण जसं-जसं महाराष्ट्र शासनाने आणि काही-काही मंडळींनी याबद्दल अवेअरनेस सुरू केला आहे, याबद्दल एक जागरूकता निर्माण केली आहे लोकांच्या मनात, नागरिकांच्या मनात, ती मला वाटतं खूप जास्त महत्वाची आहे आणि त्याला अंडरलाईन आणि कॉमा इंटू इन्व्हर्टेड कॉमा केलेला आहे, तर ते हे खूप गरजेचं होतं मला असं वाटतं.
बरोबर. <chuckles> <chuckles>
कारण मी तेच म्हटलं, की आपल्याला प्रत्येक वेळी रिफ्रेश होण्याची खूप गरज असते.
बरोबर.
आपण कसंही जगत असतो.
हं.
तशी ही गोष्ट खूप महत्वाची आहे. अनुपमा ताकमुगे म्हणून ॲक्ट्रेस आहेत. मी एकदा येस, मी त्यांच्या घरी गेले होते.
हो, हो.
आम्ही एक कार्यक्रम एकत्र करत होतो.
हां.
तर मी तिच्या घरी गेले होते आणि मी तिच्या घरी पाहिलं. मला असं वाटलं, की हां, हे फक्त बोलायला असतं का काय असतं, असं मला वाटत होतं.
हं, हं.
पण मी तिच्या घरी जाऊन पाहिलं, तर ती कंपोस्ट खत तयार करते आणि ती त्याचं जे हो, म्हणजे ते विलगीकरण आणि त्या सगळ्या गोष्टी खूप व्यवस्थित करते.
अरे वाह!
सुका कचरा वेगळा, ओला कचरा वेगळा आणि मग ओला कचरा आणि मग ती सगळी माती ती रिजनरेट करते आणि सगळं.
हं.
म्हणजे हे सगळं बघून मला असं वाटलं, की ती सुद्धा एक ॲक्ट्रेस आहे. ती सुद्धा ती खूप व्यस्त असते, बिझी असते तिच्या शेड्यूलमध्ये.
बरोबर.
पण या सगळ्यामध्ये तिला एक नागरिक म्हणून तिला तिचं कर्तव्य आहे, की आपण आपल्या पर्यावरणाची काळजी घेतली पाहिजे आणि या गोष्टी आपल्याला करता आल्या पाहिजेत.
हं.
आणि जर त्या आपण केल्या तरच आपल्या आजूबाजूच्या आता तिचं बघितल्यानंतर मी जरा हे झाले, की सतर्क झाले, की नाही, नाही इन्स्पायर झाले आणि अलर्ट झाले, की नाही आपल्याला सुद्धा हे असं करणं खरंच खूप गरजेचं आहे.
<chuckles> इन्स्पायर झालीस. हं, करेक्ट, करेक्ट.
तर तिने त्याबद्दल मला माहिती पण दिली, की अशी एक संस्था पण आहे, की ते आपल्याला अशी खतं वगैरे देतात.
हो.
मग त्यात आपण ओला कचरा घालायचा आणि मग त्यापासून काय-काय. तर मला ही कॉन्सेप्ट खूपच आवडली.
करेक्ट.
मला वाटतं त्याविषयी सुद्धा आपण काहीतरी जर काही लिंक असतील, काही वेबसाईट असतील किंवा काही जर प्रेक्षकांना जर आपण त्याबद्दल अजून अवेअर करू शकलो, तर मला वाटतं मी तशी विनंती करेन तुमच्याकडे, की तसं आपण काहीतरी करू, की खूप सहज जसे आपल्याला Google केलं आणि डस्टबिन असं टाकल्यानंतर जसा एक डस्टबिन येतो, तसं पटकन Google करून या अशा डस्टबिनची सुद्धा आपण सोय केली पाहिजे, जे अजून जास्त सोपं होऊन जाईल सगळ्यांसाठीच.
बरोबर. हो. करेक्ट. नक्की, नक्की. हं. बरोबर. हं, हं, हं.
तर मला ही गोष्ट खूप आवडली तिची आणि हा सुका कचरा आणि ओला कचरा, येस, ही कॉन्सेप्टच कमाल आहे.
नक्कीच. बरोबर.
प्रत्येक सोसायटीमध्ये आता ती राबवली जाते ही संकल्पना आणि मला असं वाटतं ही अशीच जर चालू ठेवली आपण तर मला वाटतं येस, आपलं जे ध्येय आहे, आपला जो हेतू आहे तो नक्कीच लवकरच पूर्ण होईल.
हं, हं. बरोबर. हं, हं. नक्कीच साध्य होईल. अगदी नक्कीच. आणि नम्रता, तू म्हणालीस तसं तुझी सूचना जी आहे ती मी विभागाकडे नक्की पाठवते, की अशा प्रकारे आपण जर त्याच्या काही लिंक्स दिल्या तर त्या माध्यमातनं नक्कीच तो अवेअरनेस एका मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत नक्की पोहोचेल. पण छोट्या-छोट्या गोष्टी आणखीही असतात.
येस.
म्हणजे जसं म्हणतात ना, की सगळं काही सरकारने करावं का? तर नाही, आपली आपली जबाबदारी जाणून आपल्या घरातली जरी गोष्ट आपण केली पाहिजे किंवा आपल्या आजूबाजूच्या गोष्टी तरी किमान आपण करायला हव्यात.
खरंय.
तर या बाबतीत घरातल्या काही गोष्टी तू स्वतः काय पाळतेस आणि तू पुढे मुलाला सुद्धा कशा पद्धतीने त्याचं शिकवण दिलेली आहेस?
बरोबर.
म्हणजे वीज बचत असेल, पाण्याचा वापर कमी करणं असेल, या सगळ्या अनुषंगाने काय सांगशील?
हं. हो. आता सुद्धा बघा मी आपला जो इंटरव्ह्यू करतेय, तर माझ्या लक्षात आलेलं आहे की मी एका बंद खोलीत बसलीये आणि इथे फॅन आणि एसी एकाच वेळी दोघांची गरज नाहीये.
हं. हं.
तर मी फॅन ऑफ करून फक्त एसी चालू ठेवलेला आहे. तर ही खूपच बारीक आणि मायन्यूट गोष्ट आहे.
बरोबर.
पण मला असं तेच वाटतं की जर काय होतं की फॅनमुळे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही.
करेक्ट.
प्लस मी असं म्हटलं की दोन-दोन गोष्टी चालू ठेवण्यापेक्षा एक एसी जो आहे तो आता मला पुरेशी हवा या रूममध्ये खेळती राहते त्यामुळे.
बरोबर.
तर मला वाटतं अशा पद्धतीने छोट्या-छोट्या आपण वीज बचती नक्कीच करू शकतो.
करेक्ट.
आपण जेव्हा घराच्या बाहेर पडतो, तेव्हा घराच्या बाहेर पडण्याआधी एक वेगळा सोहळा असतो. ते म्हणजे प्रत्येक स्विच आपलं जे चालू होतं ते बंद आहे की नाही.
<chuckles>
सो बाथरूमच्या लाईट्स आल्या, बेडरूमच्या लाईट्स आल्या, परत आपले जे फॅन आले, एसीचं बटन मेन स्विच आलं किंवा बऱ्याचदा आपण हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की आपली जी गॅस पाईपलाईन आहे, जी आता जी आपल्याला सरकारने दिलेली आहे प्रत्येक बिल्डिंगला, जी गॅस पाईपलाईन आहे ती सुद्धा आपण बंद करून निघालं पाहिजे.
करेक्ट. बरोबर. बरोबर. हो. करेक्ट.
ही सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हं, हं.
तर येस, मी सुद्धा जेव्हा घरातनं बाहेर पडते तेव्हा या सगळ्या गोष्टींची काळजी घेते. टीव्हीचं मेन स्विच कधी-कधी आपल्याकडनं बंद करायचं राहून जातं. ते सुद्धा आपण बंद केले पाहिजे.
बरोबर.
खूप बारीक-बारीक गोष्टी आहेत.
बरोबर.
सगळे नळ बंद आहेत की नाही? कधी-कधी एखादा नळ चालू राहतो.
हो.
बरेचसे किस्से ऐकलेले आहेत की नाही, नाही, मी घाईघाईतनं निघाले घरातनं आणि नळ चालूच राहिला माझ्याकडनं आणि मग ते सकाळी पाणी येतं, टाकी ओव्हरफ्लो झाली आणि मग अख्ख्या घरात पाणी-पाणी.
बरोबर. ओह!
तर त्या सुद्धा गोष्टी आपण खूप लक्षपूर्वक करायला हव्यात.
बापरे! बरोबर. टाळायला हव्यात.
हां.
Correct, correct. बरोबर. नाही आणि ह्याच बारीक-बारीक गोष्टी आहेत, की ज्या आपण आपल्यापासून सुरुवात म्हणतात ना, तशी आपण करू शकतो. पण हे झालं तुझ्या एका घरातलं.
हां.
पण तुझं दुसरं घर म्हणजे हास्यजत्रा. <laughs> आणि हास्यजत्राच्या सेटवर सुद्धा तुम्ही खूप बारकाईने याचा सगळ्याचा विचार केलाय.
हां. <laughs>
तर तिथे तुम्ही काय-काय प्रिकॉशन्स घेता?
हो. तिथे म्हणजे एकतर मध्ये आमच्याकडे पण कॅम्पेन झालं होतं. गव्हर्नमेंट थ्रू आमच्याकडे एक टीम आली होती आमच्या सेटवर.
हां.
कारण मला असं शूटिंगच्या सेटवर एक मोठी टीम काम करत असते.
हं.
म्हणजे आमच्या सेटवर जवळपास 150 जण काम करतात एका सेटवर.
ओह!
तर त्या 150 जणांना दिवसभरातनं जरी समजा 3 लिटर पाणी लागत असेल, आपण समजूयात की छोट्या-छोट्या पाण्याच्या 6 बाटल्या, 15 सक 90 अशा जवळपास एक 900 ते 1000 बाटल्या दिवसाला जर लागणार असतील तर म्हणजे हे किती वाईट आहे.
बरं. हं. बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टी आमच्या टीमने सुद्धा लक्षात घेऊन प्रत्येकाला एक वेगळी पाण्याची बाटली देऊ केली आहे.
हं.
एक मोठा बाटलाच आणतात आणि मग त्यातनं पाण्याच्या बाटल्या भरल्या जातात आणि मग आम्हाला ते सगळ्यांना दिलं जातं. त्यामुळे आता सेटवर जर तू म्हणशील तर आर्टिस्ट आणि आमची जी बाकीची टीम आहे त्या प्रत्येकाकडे त्याची त्याची पर्सनल बाटली आहे. त्या त्या बाटली आमच्या मेन बाटल्यातनं पाणी भरलं जातं आणि ते घेतलं जातं. तर मला असं वाटतं की हा जो प्लास्टिकचा जो आपण खूप जास्त वापर करतो तो या निमित्ताने आमच्या साईटवर खूप कमी, म्हणजे जवळपास आता तो संपुष्टातच येईल.
हं. हं, हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे टिश्यू सुद्धा आम्हाला वापरायला नाही सांगितलं, कारण टिश्यूने सुद्धा खूप जास्त पोल्युशन होण्याची शक्यता असते, झाडं तोडावी लागतात.
हं, हं.
तर या सगळ्या गोष्टी आहेत त्यामुळे.
बरोबर.
सो टिश्यू पण नाही, त्याच्याऐवजी आपण कापड वापरूयात.
हं.
प्लेट्स पुसायला आमच्याकडे कॉटनचा कपडा आहे, मग त्याने आम्ही प्लेट्स पुसतो वगैरे.
हं, हं.
तर खूप बारीक बारीक गोष्टी आमच्या काही कलाकारांनी स्लोगन्स लिहिले प्रत्येकाच्या रूममध्ये की
हं, हं. अरे वाह! हां.
पाण्याचा योग्य तेवढाच वापर करा, नळ वेळोवेळी बंद करा, तुम्ही बाहेर निघालात की लाईट्स ऑफ करा.
हं.
तर अशा बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या कलाकारांमध्ये सुद्धा ते सुद्धा तेवढे सजग आहेत आणि ते सुद्धा तेवढी काय म्हणतात त्यांना सुद्धा तेवढीच आपल्या पर्यावरणाची काळजी आहे.
हं. बरोबर. <chuckles> खरं आहे.
सो या सगळ्या गोष्टी फक्त माझ्या घरात नाही तर माझ्या दुसऱ्या घरात महाराष्ट्राच्या हास्य जत्रेच्या सेटवर सुद्धा आम्ही पाळत असतो.
<chuckles> खरं आहे. बरोबर, बरोबर.
आणि अजून एक तिथे तर आम्ही पाळत एक्झॅक्टली मी तेच सांगणार होते की हास्य जत्रा ही खूप सिच्युएशन्सवर बेतलेली मालिका आहे, कथाबाह्य मालिका आहे मी असं म्हणेन.
आणि स्किटमधनं पण हं, हं. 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 हं.
कारण सिच्युएशनल कॉमेडी इथे घडते. आता आपल्या आजूबाजूला जे घडतंय तेच सगळं घडत असतं आणि तेच आम्ही परफॉर्म करतो. फक्त एवढंच की आम्ही ते विनोदाच्या ढंगाने करतो. थोडं त्याच्यामध्ये विनोद पेरतो. कारण मला असं वाटतं की बऱ्याचदा विनोदी अंगाने काही गोष्टी सांगितल्या तर त्या लवकर प्रेक्षकांपर्यंत पोहोचतात आणि त्या जास्त सोप्या जातात की काय. जसं आपण लहानपणी लहान मुलांना एखादा पाढा आपण गाऊन वगैरे म्हणून दाखवायचो आणि मग तो त्यांच्या लक्षात राहायचा. तसं मला वाटतं की प्रबोधन हे सुद्धा थोडं विनोदाच्या मार्फत जर झालं तर कदाचित प्रेक्षकांमध्ये लवकरच आणि चांगली जागरूकता निर्माण होईल. तर आम्ही ते बऱ्याचदा करत असतो हास्य जत्रेमार्फत.
बरोबर.
तुम्ही जर बघितलं तर वेगवेगळ्या विषयांची स्क्रिप्ट असतात. मागे मी वसुंधरेवर पण एक आम्ही एक स्किट केलं होतं.
हं.
आमची एक सीरीज आहे.
बरं. हां.
माझी, समीर दादाची, शिवाली, बने आणि दत्तू.
हो.
आमची एक सीरीज आहे ज्याच्यामध्ये मी शिक्षिका असते आणि माझे विद्यार्थी असतात आणि एक आमचा दिग्दर्शक असतो समीर चौगुले.
हां. हं, हं, हं.
तर त्यांनी एक नाटक दिलेलं असतं माझी वसुंधरा नावाचं आणि त्यावर नाटक बसवायचं असतं.
<laughs> अच्छा.
शिक्षिका थोडीशी विक्षिप्त आहे.
बरं.
ती शिक्षिका थोडी विक्षिप्त आहे. ती थोडीशी विनोदी आहे. पण सांगायचा मुद्दा असा की त्यातही तेच होतं की त्या गाणं होतं, नदीचं म्हणणं तुम्ही ऐका हो ऐका, पाण्याला अडवा, पाण्याला जिरवा, असं म्हणजे हा अशा पद्धतीने ते गाणं होतं.
बरं. अच्छा. ओके. वाह!
तर मला असं वाटतं की हे खूप महत्वाचं आहे आणि अशा पद्धतीने आणि काय होतं, ह्याच्या छोट्या छोट्या क्लिप्स फिरतात आणि मग त्या सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल होतात.
करेक्ट.
तर यामार्फत सुद्धा आम्ही जास्तीत जास्त प्रबोधन करण्याचा प्रयत्न करत असतो.
अगदी. वाह! वाह! म्हणजे ही खूपच छान गोष्ट आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, की अगदी सहज, हलके विनोदाच्या माध्यमातून असेल, पण पर्यावरणाचा संदेश, जनजागृती जी आहे ती खूप छान पद्धतीने होती.
हां.
नम्रता, जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना मला सांगायचंय की जसं नम्रताने ई प्लेज घेतली तशी मंडळी तुम्ही सुद्धा ई प्लेज घेऊ शकता.
हो.
ही प्लेज घ्यायची कशी, तर या संदर्भात तुम्हाला पटकन त्याची प्रोसेस जी आहे ती सांगते. ई प्लेज घेण्यासाठी mazivasundhara.in या वेबसाईटला जा. माझी वसुंधरा मित्र परिवार असं तुम्हाला तिथे दिसेल. त्यानंतर ई प्लेजला क्लिक करा. त्यानंतर पुढे जा यावर क्लिक करा. मग अर्थातच वैयक्तिक की सामूहिक असे पर्याय देखील तुम्हाला दिसतील, कारण तुम्ही दोन्ही पद्धतीने ही प्लेज घेऊ शकता. पुढे फॉर्म भरून माहिती सबमिट करा, ई प्लेज घ्या आणि सर्टिफिकेट फेसबुकवर अपलोड करून माझी वसुंधराला नक्की टॅग करायला विसरू नका. खरं तर अशा पद्धतीने आपण ई प्लेज घेऊन अधिक मित्रपरिवार जोडले पाहिजेत आणि नम्रता, खूप मित्रपरिवार, आता हजारोनी मित्रपरिवार जोडलेले आहेत. गावागावातनं हे खूप अभियान सुंदर सुरू आहे आणि तुझ्यासारखी अभिनेत्री.
स्पर्धा सुद्धा मला वाटतं राबवल्या ना ताई?
येस, येस, हो हो, स्पर्धा सुद्धा गावागावात होतात आणि दरवर्षी त्यांना बक्षीस देखील मिळतं.
स्पर्धा सुद्धा राबवल्या. वाह! वाह!
त्याच्यामुळे <chuckles> चांगलं काम केल्याबद्दल त्यांना ते बक्षीसही मिळतं.
वाह! वाह! वाह!
मला वाटतं तसं बक्षीस तुलाही एकदा मिळालंय नाचगं घुमामध्ये.
हो, हो, हो. <chuckles> Yes, yes.
<laughs> त्यामुळे मला असं वाटतं की नाच गं घुमासारख्या चित्रपटाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही एक संदेश लोकांना देत असता आणि तो खूप छान संदेश तुझ्या माध्यमातून गेलाय, त्यामुळे खूप आम्हाला बरं वाटलं.
खरंय, खरंय. हो. हो. हो.
आणि असंच काम करत राहा, अशीच बक्षिसं मिळवत राहा, सेटवर सुद्धा, चित्रपटाच्या पडद्यावर सुद्धा आणि प्रत्यक्षात सुद्धा.
हो. हो.
आणि आमच्या खूप शुभेच्छा.
हो.
आणि GREENTEAM मध्ये तू सहभागी झालेलीच आहेस, त्यामुळे आता यापुढे तुझी जबाबदारी अधिक वाढलेली आहे, त्यामुळे खूप शुभेच्छा तुला पुन्हा एकदा आणि सहभागी झाल्याबद्दल खूप धन्यवाद.
Thank you. Thank you so much. तुम्ही मला सहभागी करून घेतलत आणि मला खरंच खूप छान वाटलं. छान गप्पांचं स्वरूप असल्यामुळे अजून मजा आली. आणि मला प्रेक्षकांना तेच सांगायचंय की आपण आपल्या निसर्गाची काळजी घेतली पाहिजे, तर आपला निसर्ग आपली काळजी घेईल.
अगदी छान. <laughs> Thank you so much.
Yes.